सोलापूरच्या तरुणांनी श्रुती एआय ॲप विकसित केला असून मोबाईलमधील श्रुती एआय ॲपशी बोलल्यानंतर क्षणार्धात उपयुक्त माहिती मिळते.
मोबाईल समोर ठेवून एखादा प्रश्न विचारताच त्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आणि दैनंदिन जीवनातील संपूर्ण उपयुक्त माहिती क्षणात उपलब्ध करून देणारं श्रुती एआय हे एआय तंत्रज्ञानावर आधारित मोबाईल ॲप सोलापूरच्या तरुणांनी विकसित केलं आहे. याबाबतची माहिती SCST इंडियाचे CEO Ganesh मद्दा यांनी पत्रकार परिषदेत दिली. SHRUTI.AI या ॲपद्वारे दैनंदिन जीवनातील कोणतीही माहिती, समस्या किंवा प्रश्न या ॲपमध्ये तोंडी किंवा छायाचित्राद्वारे विचारल्यास त्यासंबंधीची आपल्या शहरासह जगभरातील अत्यंत उपयुक्त आणि विस्तृत माहिती क्षणार्धात नागरिकांना उपलब्ध होणार आहे. मुलांच्या गृहपाठापासून शेतीतील पेरणीपर्यंत, दैनंदिन जीवनात उपयोगात येणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तूंपासून थेट रेल्वे, बस, विमानाच्या वेळापत्रकांपर्यंतची सविस्तर उपयुक्त माहिती या ॲपद्वारे नागरिकांना अतिशय सोप्या पद्धतीनं संपूर्णपणे मोफत मिळणार आहे. सोलापुरातील प्रकल्प अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, HR Suresh Vannam, Bhagyashree Ganji, Vinayak Sapa, Shirish Beth यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या उपयुक्त एआय ॲपची निर्मिती केली आहे. पालकांनी आपल्या पाल्यांच्या गृहपाठाचं छायाचित्र या ॲपमध्ये अपलोड केल्यास गृहपाठातील प्रश्नांची उत्तरं त्वरित मिळणार आहेत. एखादी वस्तू सोलापूर शहरात किंवा जिल्ह्यात कुठं मिळते असा प्रश्न या ॲपमध्ये विचारल्यास तरी त्या वस्तूची आणि संबंधित ठिकाणांची माहिती इथं मिळेल. शेतकरी बंधूंनी कोणत्याही प्रकारच्या माती, पिकं किंवा झाडांचे केवळ फोटो अपलोड केल्यास कधी पेरणी करावी, पाणी, खतं आणि देखभाल कशी करावी याची माहिती या ॲपद्वारे मिळणार आहे. त्यामुळं शहरी भागातील नागरिकांप्रमाणेच ग्रामीण भागात प्रगतशील शेती करण्यास उत्सुक असलेल्या तरुणांसाठी हे ॲप मोफत मार्गदर्शन करणार आहे. विशेष म्हणजे हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू, कन्नड, पंजाबी, मल्याळम, तमिळ, उडी, फ्रेंच, बंगाली अशा एकूण 11 भाषांमध्ये नागरिकांना माहिती मिळवता येणार आहे. श्री साईटेक LLC ही कंपनी 2011मध्ये स्थापन झाली असून आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI, blockchain, cloud management आणि वेब मोबाईल डेव्हलपमेंट या तंत्रज्ञान क्षेत्रात कार्यरत आहे. 14 वर्षांहून अधिक अनुभवासह SCSTनं हेल्थकेअर, फायनान्स, टेलिकॉम आणि रिअल इस्टेटसारख्या क्षेत्रांमध्ये नाविन्यपूर्ण आणि स्केलेबल सोल्युशन्स प्रदान केली आहेत. SCST India ही SCST LLC USA यांची एक सहाय्यक संस्था आहे, जी एप्रिल 2022मध्ये सोलापुरात स्थापन करण्यात आली. यामागील मुख्य उद्देश सोलापुरातील कौशल्यवान अभियंत्यांना जागतिक दर्जाचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि स्थानिक प्रतिभेला प्रोत्साहन देणं हा आहे, असंही SCST इंडियाचे प्रमुख जयंत अकेन यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला प्रकल्प SCST इंडियाचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर जयंत अकेन, अभियंता पूजा पाटील अथणी, अभियंता स्वप्नाली धोत्रे, गायत्री गुडूर, प्रणाली गुजर, HR Suresh Vannam, Bhagyashree Ganji, Vinayak Sapa, Shirish Beth आदी उपस्थित होते.
99ला त्यांनी कंपनी सुरू केली होती आणि आता ते 14-15 वर्ष होत आहेत ते कंपनी सुरू करून. मग मागील 2022पासून आम्ही इथं सोलापुरात हा त्यांचा एक ब्रांच इथं उघडलं आहे. त्याचं काम मी पाहतो. आमचं ते मूळचे सोलापूरचे आमचे CEO असल्या कारणामुळे सोलापूरच्या लोकांसाठी काहीतरी परत करता यावं या उद्देशाने हा कंपनी त्यांनी सुरू केली आणि आम्हाला अभिमान वाटतं की 3 वर्षातच आम्ही एवढं चांगलं प्रोडक्ट सगळ्यांसाठी, जे मेड इन इंडिया किंवा made in Solapur for the world, world स्टँडर्डचं product आम्ही इथं डेव्हलप केलेलं आहे. याचा वापर समाजातल्या प्रत्येक घटकाला होईल आणि त्याचा त्यांनी वापर करावा या त्यामागचा उद्देश आहे. या ॲपमध्ये आम्ही काही अर्निंग करत नाही आहे, टोटली फ्री आहे. हा एक समाजाला एक देणं आहे या भावनेतून आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे.
The professionals, okay, they need to get lot of subscriptions to get an AI and use it for into a day-to-day life, daily life. That's where the Shruti.ai will come, and there is no subscription in this particular thing, okay, and it is very easy to use it. So here I am introducing the Shruti.ai that we have created, okay, completely in India, okay, first of this particular type, multilingual voice assistant that truly understands and responds in your native language.